आणि माझे सगळे सहकारी या ठिकाणी आले आणि त्याप्रमाणे आता बैठक आमची संपन्न झालेली आहे. त्या बैठकीला सन्माननीय संदीपानजी भुमरे पालकमंत्री, सन्माननीय संजय शिरसाटजी प्रवक्ते shivsena शिंदेगट, सन्माननीय प्रदीपजी जयस्वाल आमदार, त्याप्रमाणे ते हजर होतेच. शिवाय सन्माननीय देशाचे मंत्री महोदय, अर्थमंत्री कराड साहेब आणि सन्माननीय गृहनिर्माण मंत्री सावे साहेब यांनाही मी फोन केला होता. पण आज सन्माननीय देशाचे पंतप्रधान मोदी साहेबांची सभा असल्यामुळे ते तिकडे अडकलेले होते, म्हणून ते येऊ शकले नाही. पण त्या मेळाव्याला त्यांनी शुभेच्छा दिलेल्या आहेत. त्याप्रमाणे आम्ही आमच्या कार्यकर्त्यांना ज्या सूचना द्यायच्या त्या सूचना पूर्णपणे दिलेल्या आहेत. आता तुम्हाला जर काही विचारलं असेल तर निश्चित तुम्ही विचारू शकता.
पक्षाने अनेकदा कार्यकर्ते कामाला लागले, कार्यकर्त्यांच्या काही अपेक्षा असतात.
नाही, कार्यकर्त्यांच्या अपेक्षा त्या असू शकतात. साहेबांनी त्याच वेळेला सांगितलं होतं की आमच्या कार्यकर्त्यांना नाही, कोणत्याही पक्षाचा कार्यकर्ता असो, त्या कार्यकर्त्याला मान सन्मान हा दिलाच पाहिजे. तो साधारण कार्यकर्ता असो किंवा पदाधिकारी असो आणि कोणत्याही पक्षाचा असो. आणि त्याप्रमाणे ती एक भावना आमच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांची होती, कार्यकर्त्यांची होती. शिवाय साहेबांचा फोटो सुद्धा लागला पाहिजे अशी भावना त्यांची होती. बाकी निवडणुकीमध्ये जे काही रसद असते ती रसद त्या त्या ठिकाणच्या स्थानिक गोष्टीवरती अवलंबून असते आणि त्याप्रमाणे ते करतात. आमचे समन्वयक म्हणून सन्माननीय दिलीप धोत्रे हे त्यासाठी या ठिकाणी नेमलेले आहेत आणि बाकी त्यांच्या सोबत इतर सगळी मंडळी आमची आहे. संपूर्ण मराठवाडा ते स्वतःही बघतायत. त्याच्यामुळे तिकडच्या सन्माननीय मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना महाराष्ट्रातल्या सगळ्याच समन्वयकांची यादी आम्ही पाठवलेली आहे. त्याप्रमाणे ते त्या त्या उमेदवारांना तशा प्रकारच्या सूचना त्या त्या पक्षाचे प्रमुख पाठवतील, त्याप्रमाणे अंमलबजावणी केली आहे. त्याचं कारण असं आहे की आमचा कार्यकर्ता 18 वर्ष साहेबांच्या खांद्याला खांदा लावून तन मन धन सगळं अर्पित करून काम करतो.
तर त्यांना मदत करायची आहे. कोणताही उमेदवार असो, तो कमळावरचा उमेदवार असो किंवा धनुष्यबाणाचा उमेदवार असो किंवा शिटीचा उमेदवार असो, जो उमेदवार असेल त्याला पूर्णपणे आपल्याला मदत करायची आहे. त्याला अपेक्षा काही ठेवू नका. पण कार्यकर्त्याला काय करायचं काय नाही करायचं ते त्या त्या पक्षाची लोक ठरवतील आणि पुढे जातील.
विधानसभेसाठी झालेली
विधानसभा आता खूप लांब आहे आणि त्याविषयी कुठली चर्चा आम्ही केलेली नाही.
इतके दिवसांनी पाठिंबा दिला राजसाहेबांनी कामाला सुद्धा लागला, ते तडजोड झाली का? काही काही ठरलं असेल ना?
नाही, बिलकुल नाही. आम्ही बंद दाराआड कुठली चर्चा करत नाही. जे आहे ते खुल्लम खुल्ला, सगळं उघडं नागडं, लपून छपून कुछ नाही. आमच्या साहेबांचा पहिला तो स्वभाव असा आहे, ते बाळासाहेबांची प्रतिकृती असल्यामुळे बंद दाराआड आमच्याकडे काही शिरत नाही. जे आहे ते ओपन, त्याप्रमाणे आम्ही त्यांना ओपन पाठिंबा.
लोकांना एक प्रश्न पडला, त्याला असेल काय करतात?
नाही, आम्ही त्यांच्याकडे 4 सीट मागितल्या होत्या, त्याच्यानंतर 3 सीटवर आले होते. मग शेवटी पत्रकार त्यावेळेला मला विचारलं की तुम्ही कोणत्या कोणत्या सीट मागितल्या, तर म्हटलं त्या सीट साहेबांनाच माहिती आहेत, त्यांच्या मनात जे काय असतील त्या सीट. पण नंतर आम्ही शेवटी एक सीट म्हणून आम्हाला दक्षिण मुंबईची सीट द्या, तिथे आम्ही आमचा उमेदवार उभा करू. त्याप्रमाणे त्यांची मानसिक तयारी होती समोरची, परंतु त्यांची अट होती की तुम्ही त्यांच्या चिन्हावर लढवा. पण त्याच्यावरती साहेबांनी अशी स्पष्ट भूमिका केली की आम्ही आमच्या चिन्हावर लढू, जर आमचं चिन्ह नसेल तर आम्ही निवडणूक लढू शकत नाही. आणि त्याप्रमाणे आम्ही बिना पाठिंबा दिलेला आहे. शेवटी एखादा निर्णय घेताना हा ताबडतोब निर्णय होत नाही, त्याच्यावर खूप विचार मंथन होतो आणि मग निर्णय होतो. आणि माझी अशी भावना आहे, नेता हाच आपला विचार आहे, नेता हाच आपलं धोरण आहे आणि नेता हीच आमची दिशा आहे. तर आमच्या नेत्यांनी जी आम्हाला दिशा दिलेली आहे, जे धोरण दिलेलं आहे, जे विचार दिलेला आहे की आता विना अट विना शर्त आपल्याला पाठिंबा देऊन त्या त्या उमेदवाराला निवडून आणायचं आहे का, तर Narendra Modi साहेब हे या देशाचे पुन्हा एकदा पंतप्रधान झाले पाहिजेत. कारण त्यांचा विश्वास आहे की स्थिर असं सरकार त्यांना हवंय, त्यांना खिचडी सरकार नको आहे. आणि म्हणून स्थिर सरकार आणण्यासाठी, या देशाला स्थैर्य प्राप्त करून देण्यासाठी म्हणून खंबीर नेतृत्व पाहिजे आणि म्हणून आपण त्यांना पाठिंबा दिलेला आहे.
मराठवाड्यात राजसाहेबांचे
बऱ्याचशा ठिकाणाहून तशी मागणी येते साहेबांच्या सभेची. जसे आता या सभेमध्येच सन्मान्य पक्षाचे शिंदे गटाचे प्रवक्ते संजय शिरसाट साहेब आणि संदीपानजी भुमरे मंत्री महोदय साहेब यांनी विनंती केलेली आहे. ती विनंती निश्चितपणे पक्षप्रमुखांकडे सांगितली जाईल आणि शेवटी तो त्यांचा सर्वाधिकार आहे, कोणाला कुठे मिटिंग द्यायची, काय द्यायची. त्यात मला आठवते आजही मागच्या निवडणुकीच्या वेळेला आपण प्रचार केला होता, कधी साहेब तशा प्रकारची सभा देऊ शकतात. अजून त्याच्यावरती निश्चितपणे निर्णय झालेला नाही.
तो दिवस राजसाहेब का होता, हा तो कसा निवडला?
हो, तो प्रश्न चांगला केला. या देशामध्ये Narendra Modi साहेबांची ओळख एक उत्तम पंतप्रधान होऊ शकतात म्हणून राजसाहेबांनीच करून दिली होती, कारण त्यांनी तो गुजरात दौरा केला होता. आणि तो गुजरात दौऱ्यामध्ये त्यांनी जे काही पाहिलं होतं त्याच्यानंतर त्यांची ती भावना झाली होती. पण ज्यावेळेला त्यांना असं वाटलं की काही गोष्टी या लोकांना ज्या हव्या त्या होत नाही, देशाला ज्या हव्या त्या होत नाही, राज्याला ज्या हव्या त्या होत नाही, तेव्हा त्यांनी तो कठोर टीकाही केली. पण हे तुम्ही लक्षात घ्या की केंद्रामध्ये मनमोहन सिंग साहेबांचं सरकार ज्यावेळेला होतं त्यावेळेला ते पंतप्रधान होते, congress चं सरकार होतं, त्यावेळेला मनमोहन सिंग साहेबांनी 2007 साली भारत अमेरिका अणु करार याचं बिल सभागृहात आणलं होतं. त्या बिलाला आम्ही पाठिंबा दिला होता, राजसाहेबांनी पाठिंबा दिला होता. त्याच वेळेला त्यांच्या सरकारने लोकसभेमध्ये महिलांना 33% आरक्षण असावं असं बिल आणलं होतं, ते अयशस्वी झालं, त्या बिलालाही आम्ही पाठिंबा दिला होता. नंतर या देशामध्ये थेट परदेशातली परकीय गुंतवणूक असावी म्हणून बिल आणलं होतं, त्याला आम्ही पाठिंबा दिला होता. जे जे या देशाच्या हिताचं वाटलं त्या त्या गोष्टीला कुठलाही पक्ष न पाहता देशाला डोळ्यासमोर ठेवून पाठिंबा आम्ही दिला होता. आणि त्याप्रमाणे ते काय congress चे पंतप्रधान होते म्हणून ते आम्ही पाहिलं नाही, या देशाचा विचार केला होता. तोच विचार राज ठाकरे साहेबांच्या प्रत्येक भूमिकेत दिसून येतो, इतरांसारखं नाही.
गेल्या 5 वर्षामध्ये तुम्ही दोन मुख्यमंत्र्यांचा कार्यकाळ बघितला आहे. Ajit Pawar साहेब आणि Eknath Shinde साहेब. कोणाचा कार्यकाळ बेस्ट वाटतो तुम्हाला?
मला असं वाटतं जनता आता लवकरच ते ठरवेल आणि उत्तर त्याच्यात देईल. कारण तो कोविडचा काळ होता. कोविडच्या काळात त्यांना काय वाटतं, त्यांनी ते काम केलं. लोक समाधानी असमाधानी लोकांना कल्पना आहे त्याची. आणि सन्माननीय Eknath Shinde साहेबांचा काळ हाही लोकांनी पाहिलेला आहे. त्यामुळे Eknath Shinde साहेब काय काम करतात, कसं काम करतात ते लोकांनी पाहिले. तेव्हा त्याचं उत्तर येणाऱ्या निवडणुकीत तुम्हाला दिसणार आहे. त्याची मी तुलना करण्याची आवश्यकता नाही.
साहेब, आदित्य ठाकरे नंतर आज या परिषदेत येणार आहे का?
अजून तरी त्याचा दौरा ठरलेला नाही, पण ठरला तर तुम्हाला निश्चितपणे कळवला जाईल. ठीक आहे.
विलाससेनेचा आणि महापालिका काय
हा युती, कुठलीही युती जी असते ना, ती खूप दूर बघून करावी लागते. कसं विजन म्हणजे एखादा विजनरी असतो, क्रिएटर असतो, एक्झिक्युटर असतो, बरोबर आहे ना, आणि ऑपरेटर असतो, म्हणजे ऑपरेशन करणार. या चारही गोष्टी डोळ्यासमोर ठेवूनच पक्षप्रमुख विचार करतात. आणि त्याप्रमाणे त्यांनी तो निश्चितपणे विचार करूनच पुढचं आखलेलं असावं याची मला खात्री आहे, कारण माझ्या नेत्यावरती मला पूर्ण विश्वास आहे. हा धनशक्तीचा काही विषय येत नाही, पण आमच्या कार्यकर्त्यांची जोड आम्ही दिलेली आहे. 18 वर्षामध्ये आम्हाला जे करता आलं ते करण्याचा प्रयत्न केला.
आभारी आहोत सर्व पत्रकारांचे. कृपया विनंती करतो की आपण सर्वांनी जेवण करून जावं. पुन्हा एकदा सर्वांचे आभार.
garja hindustan चॅनलला सबस्क्राईब करा आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.